नमस्कार मित्रांनो, परत एकदा मुरुड जंजिरा सिरीजमध्ये सुद्या क्रिएटर या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला माहीत असेल मी मुरुडची सिरीज आहे पूर्णपणे अपलोड केली आहे. त्याच्यामध्ये प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसाल तर नक्कीच बघा. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तो नक्कीच आपला इन्फॉर्मेटिव्ह आणि तितकाच महत्त्वाचा विशेष असणार आहे. कारण मित्रांनो, माहीत असेल की मुरुड जंजिरा हा किल्ला अवैध राहिला होता आणि त्याच्या मागचं कारण असं होतं की त्यावर असलेल्या तीन महत्त्वाच्या तोफा, ती म्हणजे कलाल बांगडी, लांडारसन आणि गायमुख, त्या प्रत्यक्ष आपण किल्ल्यावर जाऊन पाहणार आहोत. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाईम न घेता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
मित्रांनो, अरबी समुद्राने वेढलेला इतिहासातला एक असा किल्ला जो आजपर्यंत कोणी जिंकू शकला नाही, तो म्हणजे the Murud Janjira fort. जंजिराचा अर्थ म्हणजेच समुद्राने वेढलेला किल्ला. भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर असलेल्या पाचशे बहात्तर तोफा, त्यामुळेच हा जंजिरा अभेद्य होता. मित्रांनो, या तोफांमध्ये विशेष मोठी आणि लांब पल्ल्याची तोफ आणि जी पर्यटकांचं खास आकर्षण आहे ती म्हणजे कलाल बांगडी तोफ आणि ती आता आणि त्याच्याच बाजूला असलेली म्हणजे गायमुख. मित्रांनो, पहिलं जाणून घेऊया कलाल बांगडी या तोफेबद्दल. मित्रांनो, माहित असेल की पर्यटकांचं खास आकर्षण आणि जगातील सर्वात लांब पल्ल्याच्या तोफेंमध्ये मोडणारी ही एक तोफ ती म्हणजे कलाल बांगडी तोफ. मित्रांनो, या तोफेचं खास वैशिष्ट्य जर बघितलं तर ही तोफ बावीस टन इतकं हिचं व-, हिचं वजन असून उन्हामध्ये वापरल्यास ही तोफ गरम होत नाही. मित्रांनो, ज्यावेळी आपण किल्ल्यावर जातो त्यावेळी बघतो जी जेवढ्या काही तोफा असतात त्या अशा प्रकारच्या धातूने बनवल्या असतात जेणेकरून त्या उन्हामध्ये यूज, अ, याचा वापर केला तरी त्या गरम होत नाहीत, अशी असं त्याचं खास वैशिष्ट्य आहे. अ, मित्रांनो, त्याच्याच बाजूला असलेली गायमुख ही एक तोफ आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, या तोफेला गायमुख असं नाव का पडलं, कारण तिच्या समोर जर बघितलं तर तिचे पूर्णपणे जे, अ, शिल्पाकृती पुढे पूर्णपणे तिचं तोंड आहे त्या गायीच्या आकारासारखं आपल्याला पाहायला भेटतंय. इथे सुंदर असं शिल्पकाम आपल्याला पाहायला भेटतंय, जेणेकरून या तोफेचं तोंड आहे ते गायीसारखं आपल्याला इथे पाहायला भेटतंय आणि म्हणूनच या तोफेला गायमुख असे नाव पडलं. अ, आणि त्याच्याच बाजूला असलेली तोफ ती म्हणजे लांडारसन, ही एक लांब पल्ल्याची तोफ आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो, ह्या तिन्ही तोफांचं डायरेक्शन बघितलं तर तुम्ही समुद्र किनारपट्टीवर आपल्याला पाहायला भेटतंय, जेणेकरून ज्यावेळी समुद्र समुद्रमार्गाने येणारा जो शत्रू आहे या शत्रूवर मारा करण्यासाठी या तिन्ही तोफांचा वापर केला जायचा. आणि हेच एक कारण आपल्याला यातलं यां-, त्याच्यापैकी एक कारण आपल्याला असं म्हणता येईल की जेणेकरून हा किल्ला अभेद्य राहिला, की या किल्ल्यावर या लांब पल्ल्याच्या तोफा आपल्याला इथे पाहायला भेटतात. आणि दुसरी खास गोष्ट म्हणजे या तोफा मित्रांनो आजही आपल्याला पाहायला भेटतात, ही एक इतिहासातली मोठी बाब आहे.
मित्रांनो, इसवी सन पूर्व सोळाशे सतरा ते इसवी सन पूर्व सतराशे चौतीस अशी एकशे सतरा वर्ष जंजिरा हा अजिंक्य राहिला. या किल्ल्यावरील सिद्धी सरदारांनी हा किल्ला सदैव अजिंक्य राखला. संभाजी महाराजांनी सुद्धा तर हा किल्ला हस्तगत करण्यासाठी किल्ल्यानजीकच आपल्याला पाच ते सहा किलोमीटर अंतरावर Padhmdurg नावाचा मजबूत किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. तर मित्रांनो, त्याचा व्हिडिओ आहे तो कंप्लीट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. जर तुम्ही बघितला नसाल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करून तो, तो पूर्ण ब्लॉग आहे बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, तरीसुद्धा ज्यावेळी Padhmdurg बांधून सुद्धा मुरुड जंजिरा जिंकणे महाराजांना त्यावेळी शक्य झाला नव्हता. त्याचं कारण मित्रांनो असं होतं की जंजिराच्या तटबंदी पूर्णपणे बुलंद होत्या, त्याला सागराकडेही जाण्यासाठी एक दरवाजा होता. तसे एकोणीस बुलंद बुरुज आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटतात. त्याचबरोबर दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटापेक्षा जास्त आहे आणि तटबंदीवर ज्यावेळी जागोजाग आपल्याला पायऱ्या ठेवलेल्या पाहायला भेटतात. त्याचबरोबर तटबंदीच्या कमानीमध्ये प्रत्येक कमानीमध्ये तोंड करून आपल्याला तोफा ठेवलेल्या पाहायला भेटतात. तर इथे आपल्याला पाहू शकता या ज्या बुरुजांवर कमानी आहे त्याच्यामध्ये आपल्याला तोफा सुद्धा पाहायला पाहायला भेटतात. तर जंजिऱ्यावर एकूण पाचशे ब्याण्णव तोफा आपल्याला इथे पाहायला भेटतात आणि त्यातलीच मोठी आपण जस्ट आता बघितली ती म्हणजे कलाल बांगडी लांडासन या आपण बघितल्यात प्रिव्हियस व्हिडिओमध्ये. जर मित्रांनो मुरुड जंजिराचा कंप्लीट व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच कंप्लीट व्हिडिओ मी पूर्णपणे डिटेल सेक्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तो कंप्लीट जाऊन तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. कंप्लीट ब्लॉग मी पूर्णपणे सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये बघितली आहे.